श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण सव्वीसावे, मंडलेश्वरच्या राममंदिरात, भाग दुसरा. पुन्हा श्रींच्या आठवणी सुरू झाल्या. शास्त्रीबुवांनी अनुग्रह घेतल्यानंतर श्रींशी ते अतिनम्रपणे वागू लागले. श्रींकडून अनुग्रह प्राप्त झाल्याने शास्त्री आणि त्यांच्या पत्नी अत्यंत आनंदात होत्या. ते श्रींना आपल्या गावी म्हणजे काशीला घेऊन गेले. माझ्या श्रींना शुद्ध प्रेमाची फार आवड असल्याने ते प्रेमी लोकांना लगेच वश होतात. एखादी व्यक्ती श्रींशी कशीही वागली आणि पश्चातापयुक्त अंतःकरणाने श्रींना शरण आली तर श्री त्याला मागचे सर्व अपराध माफ करून पदरात घेतात. हे शास्त्रीबुवा प्रथम कसे वात्रट उद्धटपणे श्रींशी वागत होते, हेच गृहस्थ श्रींना शरण गेले तर श्रींनी त्यांना अनुग्रह देऊन छातीला लावले. म्हणूनच संतांना दयाळू माऊली म्हटले आहे. श्री शास्त्रीबुवांबरोबर काशी क्षेत्रात येऊन पोचले. आता श्रींच्या बरोबर नेहमी पाच दहा भक्त राहू लागले. थोड्या दिवसांनी श्रींनी आपला मुक्काम राममंदिरात हलविला. श्री एकदा विश्वेश्वराच्या दर्शनाला गेले असता एक म्हातारी बंगाली बाई त्यांच्या पाया पडली. तिची चौकशी करता ती म्हणाली, माझी बंग आम्ही बंगाली जमीनदार आहोत. घरची अलोट श्रीमंती आहे, सर्व काही अनुकूल आहे, पण माझ्या मुलाला मूल नाही. त्याने तीन लग्ने केली व आता त्याचे वय पंचावन्नच्या आसपास आहे. श्रींनी सहज विचारले, बाई, तुमचा मुलगा व पहिली सून कुठे आहेत? बाई म्हणाली, ते कलकत्त्याला असतात, पण मी त्यांना ताबडतोब आपल्या दर्शनासाठी बोलावते. आठ दिवसांनी तो बंगाली जमीनदार सर्व कुटुंब घेऊन काशीला आला. श्रींचे दर्शन घेतल्यावर त्याच्या पहिल्या बायकोच्या ओटीत, ज्या बाईचे वय चाळीस बेचाळीस वर्ष होते, श्रींनी नारळ टाकला आणि तिला सांगितले, बाई, रामनामाचा साडेतीन लाख जप करा. हा नारळ जपून ठेवा आणि मुलाच्या बारशाला तो फोडून सर्वांना वाटून टाका. काशीमध्ये त्यावेळी एक कोट्याधीश व्यापारी राहत होता. त्याचे वय सुमारे तीस वर्षांचे असून आई, बाप, आजा, आजी, भाऊ, बहिणी, नोकर, चाकर वगैरे त्याचा परिवार फार मोठा होता. त्याचे लग्न होऊन तीन वर्ष झाली होती आणि त्याला दीड वर्षाचा एक मुलगा होता. ज्याप्रमाणे त्या तरुण व्यापाऱ्याकडे पैसा अमाप होता, त्याप्रमाणे त्याचा दानधर्मही हद्दीच्या बाहेर होता. त्याच्याकडे मागण्यासाठी गेलेला मनुष्य कधी विनमुख परत गेला नाही. भारताच्या सर्व भागातून काशीमध्ये येणारे साधू, संत, बैरागी, यात्रेकरू यांचे तो मायपोट होता. त्याचे द्वारी अन्नछत्र होते. इतकेच नव्हे तर काशीमधील जवळजवळ पन्नास कुटुंबांचा चरितार्थ त्याच्या जीवावर चालत असे. हा पुण्यवान व्यापारी नवज्वराने अकाली मृत्यू पावला. सर्व काशीमध्ये मोठा हाहाकार झाला. परंतु मृत्यूपुढे कोणाचा इलाज चालत नाही हे जाणून लोकांनी त्याचे प्रेत मनकर्णिका घाटावर दाहसंस्कारासाठी आणले. त्याची तरुण पत्नी सती जायला निघाली. प्रेताचे सर्व संस्कार संपवून आता अग्नी देणार एवढ्यात लोकांच्या गर्दीतून रामशास्त्री पुढे आले आणि त्या सतीला म्हणाले, बाई, आपण आता जाणारच आहात, पण ज्या अर्थी आपण इतक्या साधू संतांना नमस्कार करीत आहात त्या अर्थी आणखी एका साधूला नमस्कार करायला चला. शास्त्रीबुवांनी तिला श्रींकडे आणले. त्यांच्या कानावर सर्व वस्तुस्थिती घातल्यावर श्री बोलले, चला, मला त्या पुण्यवान आत्म्याला एकदा बघू द्या. शास्त्रीबुवांनी श्रींना घाटावर आणले. लोकांना बाजूला सारून श्रींची स्वारी जेव्हा त्या प्रेताजवळ आली तेव्हा सर्व लोकांची उत्सुकता कळसास पोहोचली. श्री म्हणाले, अहो, याला सोडा, हा तर जिवंत आहे. असे लोकांना सांगून ते त्या बाईला म्हणाले, माय, तुमचा पती जिवंत असताना तुम्ही सती कशा जाता? श्रींनी थोडे गंगाजल मागून घेतले आणि तीन वेळा श्रीराम म्हणून ते त्या प्रेताच्या तोंडात घातले. दोन तीन मिनिटांनी त्याने डोळे उघडले आणि जसा एखादा मनुष्य झोपेतून जागा व्हावा त्याप्रमाणे सावध होऊन उठून बसला. याच प्रसंगाला उद्देशून ब्रह्मानंदांनी आरतीमध्ये म्हटले आहे की वाराणसी क्षेत्रदी प्रेतव बदकीसी दातने. हा चमत्कार पाहून या नव्या सत्पुरुषाचा जय जयकार होऊ लागला आणि जो तो त्यांच्या पाया पडण्यासाठी धडपड करू लागला. परंतु श्रींच्या स्वारीने धाडकन गंगेत उडी मारली आणि ते तत्काळ नाहीसे झाले. तो व्यापारी मोठ्या आनंदाने सर्व मंडळींबरोबर घरी गेला. परंतु त्याने पुष्कळ दानधर्म व अन्नदान केले. परंतु ज्या महापुरुषाने आपले प्राण वाचवले त्याचे पुन्हा दर्शन व्हावे ही तळमळ त्या नवरा बायकोला लागून राहिली. असे दिव श्रींचे दिव्य चरित्र आठवून मला अत्यंत गहिवरून येत होते. आमची स्वारी हळूहळू बस स्टँडकडे मार्गक्रमण करीत होती. रस्त्यावर गाड्यांची खूप गर्दी होती. श्रींची स्वारी जेव्हा इंदूरला आली होती तेव्हा या भागात जंगल असावे असा विचार करत करत आमची स्वारी चालली होती. इंदूरला श्रींची स्वारी येण्यापूर्वी कलकत्त्याचा हरिहाट करून सातपुडा मार्गे इंदूरला आली होती. श्रींनी आपल्या पूर्वार्धात अतोनात पायी प्रवास केला होता. राम मंदिरातून निघताना रामाचे पुजारी हरदास यांना सहज मी विचारले होते, का हो, श्रींची स्वारी इंदूरला प्रथम आली होती त्यावेळी ते उन्मनी अवस्थेत एका पाण्याच्या डबक्याच्या काठी चिखलात स्वानंद मस्तीमध्ये पडलेली होती असे वर्णन श्रींच्या चरित्रात आहे. तर ती जागा आपल्याला माहीत आहे का? तेव्हा त्यांनी माहीत नाही म्हणून सांगितले. नंतर माझी बुद्धी संशोधन करू लागली.
थोड्याच वेळात डोका डोक्यात प्रकाश पडला. अरे, श्रींची स्वारी नर्मदा काठाने फिरत फिरत इंदूरच्या एका मुलाबरोबर इंदूरला आली होती आणि इंदूरच्या गावाबाहेर एका शेताच्या जवळ असणाऱ्या पाण्याच्या डबक्याच्या काठी श्रींची स्वारी स्वानंदात समाधी अवस्थेत पडून होती. नर्मदा किनारा सोडून श्री इंदूरला आले हे लक्षात येताच मी चौकशी करून गावाबाहेर नर्मदेच्या दिशेकडे असलेल्या भवरकुवा नाक्यावर जाण्यासाठी सज्ज झालो आणि आमची स्वारी श्रींच्या दिव्यचरित्राचे चिंतन करीत नामस्मरणयुक्त अंतःकरणाने चौकशी करत करत पायी जाऊ लागली. श्रींच्या दिव्य प्रसंगस्मरणाने अंतःकरण अगदी गदगदून जात होते. रस्त्याने चालता चालता श्रींच्या चिंतनामध्ये, त्या दिव्य विचारांच्या तंद्रीमध्ये देहाचे थोडेसे भान चुकून आमची स्वारी रहदारीच्या नियमाच्या विरुद्ध दिशेने चालू लागली. मध्येच एक स्कूटरवाला माझ्याजवळ थांबून म्हणाला, बाबाजी पागल हो गए क्या, रास्ते के उधर बाजू चले जाओ. हे ऐकून आमची स्वारी शहाण्या माणसासारखी रस्त्याच्या डाव्या बाजूने चालू लागली. यावेळी आमची स्थिती वेगळीच होती. रमता जोगी बहता पाणी उसकी बात किसने जानी. आमची स्वारी श्रींच्या रंगात रंगून भंवरकुव्याकडे चालली होती. श्रींची स्वारी कलकत्त्याचा हरिहाट करून पायी चालत चालत बरेच दिवसांनी सातपुडा पर्वतापाशी आली. नंतर नर्मदेच्या काठाकाठाने आपल्या दिव्य मस्तीमध्ये हे मस्तराम चालू लागले. वाटेत त्यांना एक तरुण मुलगा भेटला. तो इंदूरचा राहणारा असून घरातून पळून आलेला होता. त्याच्याबरोबर श्रींची स्वारी इंदूरला आली. यावेळी स्वारी काही विलक्षण अवस्थेत होती. सहज बोलता बोलता श्रींची समाधी लागत असे आणि अशी समाधी लागली म्हणजे त्यांचे शरीर लाकडासारखे होऊन पुष्कळ काळपर्यंत ते सांभाळावे लागे. इंदूरला गावाच्या बाहेर एका शेतामध्ये गायी चरत होत्या. जवळच एक पाण्याचे डबके होते. त्याच्या काठी बसून त्या मुलाशी श्रींची स्वारी बोलत बसली असतानाच श्रींची समाधी लागली. हा प्रकार पाहून तो मुलगा पळून गेला. अगदी संध्याकाळ होऊन अंधार पडू लागल्यावर एक गवळी त्या वाटेने घरी चालला होता. डबक्याच्या चिखलात कोण बसले आहे हे पाहण्यासाठी तो जवळ आला. तेव्हा श्रींना त्या अवस्थेत पाहिले आणि त्याने स्वच्छ पाण्याने श्रींना धुवून काढले आणि तेथून जवळच असलेल्या एका मारुतीच्या मंदिरामध्ये उचलून नेऊन ठेवले आणि गवळ्याची स्वारी निघून गेली. ब्रह्मानंदी लागली टाळी, देहाला कोण सांभाळी. श्रींना आपल्या दिव्य मस्तीमध्ये देहाचे भान नसले तरी त्या जगन्नायकाला श्रींचे भान पूर्णपणे होते. श्रीराम प्रभूंना माझ्या श्रींच्या शिवाय चैन पडत नाही आणि मला श्रींच्या शिवाय चैन पडत नाही. श्रींची स्वारी ब्रह्मानंदामध्ये देहभान विसरून श्री मारुतीच्या समोर समाधी अवस्थेत पडून होती. साक्षात हनुमंताची नजर ज्याच्यावर आहे त्याच्याकडे पाहण्यास काळाचीही छाती होत नाही, म्हणजेच हिंमत होत नाही.
त्या मारुतीला थोडा वेळ भ्रम झाला असेल की अरे हा दुसरा कोण मारुती माझ्यासमोर बसलेला आहे. असो, हा विनोदाचा भाग सोडून द्या. माझे श्री म्हणजे साक्षात हनुमंतच आहेत. श्रींना सांभाळणारे श्री समर्थ आहेत असा विचार करूनच बुद्धिदात्या भगवंताने गवळ्याला तशी बुद्धी दिली असणार. म्हणूनच त्या सज्जन गवळ्याने श्रींना म्हणजे मारुतीला मारुतीसमोर आणून बसवले. त्यावेळी इंदूरमध्ये एक श्रीमंत इनामदार म्हणून सज्जन गृहस्थ होते. ते रोज सायंकाळी गावच्या बाहेर फिरायला जात असत. या मारुतीचे दर्शन घेऊन नंतर आपल्या बागेमध्ये बाहेर फिरायला जात असत. या मारुतीचे दर्शन घेऊन नंतर आपल्या बागेमध्ये विश्रांती घेत असत. नेहमीप्रमाणे दुसऱ्या दिवशी ते मारुतीच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये आले. तेव्हा श्रींची स्वारी या भगवंत भाग्यवंतांच्या दृष्टीस पडली. श्रींचे ते दिव्य तेज पाहून हा कोणीतरी महासिद्ध पुरुष आहे असे वाटून इनामदारांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. त्यावेळी श्रींची स्वारी पूर्ण जागृत अवस्थेत होती. श्रींनी त्यांना आशीर्वाद दिला. इनामदार श्रींना म्हणाले, इथे बसण्यापेक्षा आमच्या बागेत राहायला चला. त्यांच्या विनंतीवरून स्वारी त्यांच्याबरोबर बागेत आली. तो गवळी नियमाने येऊन श्रींचे दर्शन घ्यायचा आणि सकाळ संध्याकाळ आपल्या गाईचे धारोष्ण दूध त्यांना प्यायला द्यायचा. इंदूरमध्ये श्रींचे जे शिष्य झाले त्यांच्यामध्ये हा पहिला शिष्य होय. निष्ठेच्या दृष्टीने देखील गवळ्याचा नंबर पहिलाच ठरला. इनामदार घरी गेले व जेवणखान झाल्यावर त्यांनी आपल्या बायकोला श्रींच्या विषयी सांगून त्यांच्या दर्शनाला जाण्यास सुचवले. त्या बाईचे नाव जीजीबाई. ही बया फारच विलक्षण होती. घरामध्ये नोकर चाकर तिला वचकून असत. ती नवऱ्याला म्हणाली, कशाला त्या बैराग्याला बागेमध्ये आणला? हे मेले बैरागी फार लबाड असतात. थांब, मी त्याची चांगलीच परीक्षा करते. त्या परीक्षेत तो बैरागी सही सलामत सुटला तरच मी त्याला नमस्कार करीन. बायकोचा स्वभाव अगदी बरोबर माहीत असल्याने इनामदारांनी आपले तोंड उघडले नाही. दुसऱ्या दिवशी ही कडक भवानी बागेत हजर झाली आणि श्रींना एकदा सहज बघून आली. तिसऱ्या दिवशी या शहाणीने लाल तिखटाचे गोळे केले आणि ते घेऊन बागेत हजर झाली. श्रींची स्वारी आपल्या स्वानंदामध्ये मस्त बसून होती. ती श्रींच्या जवळ जाऊन मोठ्याने ओरडली, अहो बैरागी बुवा, हे बघा लाल लाल लाडू इनामदार साहेबांनी तुमच्यासाठी पाठवले आहेत. एवढे खा आणि पाणी प्या. श्रींनी हसून हात पुढे केला आणि जीजीने एक लाल गोळा त्यांच्या हातावर ठेवला. त्यांनी तो गोळा एखाद्या रव्याच्या लाडवाप्रमाणे खाऊन टाकला. जीजीने दुसरा एक गोळा पुढे केला, तोही त्यांनी खाल्ला आणि याप्रमाणे ते तिखटाचे सहा लाडू श्रींनी खाऊन टाकले. नंतर श्रींची स्वारी जीजीकडे पाहून म्हणाली, माय, लाडू किती छान आहेत, मला आणखी दे.
असे म्हणून त्यांनी पुन्हा लाडवासाठी हात पुढे केला. तेव्हा ती लाजली आणि म्हणाली, साधू महाराज, आजचे लाडू संपले, उद्या आणखी काहीतरी खायला घेऊन येईन बरे का. जीजी घरी आली आणि दुसऱ्या दिवशी श्रींना काय खायला घालावे याचा सारखा विचार करू लागली. तिला वाटले की एखाद्या माणसाला पुष्कळ तिखट खायची सवय असली तर त्याचे तोंड भाजत नाही, तसे यांचे होत असेल, म्हणून त्यांनी तिखटाचे गोळे खाल्ले असतील. रात्रीची वेळ होती, थंडी खूप पडली होती, म्हणून एका सेवकाने शेगडीमध्ये रसरशीत निखारे घातले आणि ती शेगडी जिजीबाईंसमोर आणून ठेवली. त्या फुललेल्या निखाऱ्यांकडे पाहत असता तिच्या मनात एक भयंकर कल्पना आली. भयंकर लोकांच्या मनात भयंकर कल्पना येतात. याच न्यायाने या जहालबाईच्या डोक्यात भयंकर कल्पना आली. ती आपल्या मनात म्हणाली, या बैरागी बुवाने तिखटाचे गोळे गिळले काय? हरकत नाही, उद्या असले फुललेले निखारे त्याला खायला घालते. पाहते पठ्ठा निखारे कसा गिळत होते. हा विचार नक्की करून बाईसाहेब झोपी गेल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी निखाऱ्यांसाठी लागणारे सर्व साहित्य घेऊन जिजीबाई बागेत आली. निखारे तयार होईपर्यंत तिने श्रींशी अगळपगळ गप्पा मारल्या. निखारे चांगले फुलल्यावर तिने ते जळते निखारे एका परातीमध्ये घातले आणि श्रींसमोर आणून ठेवले व त्यांना म्हणाली, बुवा, कालचे लाडू तुम्हाला कमी पडले, आज हा नवा पदार्थ आणला आहे, तो तुम्ही पोटभर खा. श्री तिच्याकडे पाहून किंचित हसले आणि एक एक निखारा तोंडात टाकू लागले. त्याप्रमाणे परातीमधले सर्व निखारे खाऊन झाल्यावर श्री जीजीला म्हणाले, माय, बरे लागतात, आणखी थोडे असले तर दे. हे शब्द बोलून जेव्हा पुन्हा त्यांनी हात पुढे पसरला तेव्हा तिचा चेहरा उतरला. तिच्या तोंडाला कोरड पडली, म्हणजे तिच्या तोंडचे पाणी पळाले आणि तिचे हातपाय थरथर कापू लागले. त्यात थंडीची भर असल्याने तोंडातील दात एकमेकांवर आपटून नृत्य करू लागले. श्रींची जीवावरची परीक्षा घेण्याचा प्रयत्न केला ही जाणीव तिला स्पष्टपणे झाली. हा निखारे पचवणारा सिद्ध महात्मा आता आपले काय करील या विचाराने जीजीची बोबडी वळली व तिच्या डोळ्यातून पाणी ओघळू लागले. आणि ती श्रींना म्हणाली, महाराजा, आपण माझे मायबाप आहात, मला क्षमा करा, मी आपल्याला शरण आहे. असे म्हणून तिने स्वारीचे पाय धरले. तेव्हा या दयासागराला दया आली आणि श्रींची स्वारी म्हणाली, बाळ, कोण मनुष्य कसा आहे हे आपल्याला कळत नाही, म्हणून अशा रीतीने आपण कोणाची परीक्षा करू नये. संतांची परीक्षा निराळ्या प्रकारे करायची असते. तरी पण जे झाले ते आता विसरून जा आणि आजपासून नामस्मरण करायला आरंभ कर. राम तुझे कल्याण करेल हे निश्चित समज. नंतर जीजीने मोठ्या आग्रहाने श्रींना आपल्या घरी नेले आणि एखाद्या राजासारखी त्यांची व्यवस्था ठेवली. आमची स्वारी अशा प्रकारे श्रींचे चिंतन करत करत भंवरकुव्याजवळ येऊन पोहोचली.
तेथे जवळ एक मारुतीचे जुने मंदिर होते. मंदिर पाहताच मला अत्यंत समाधान झाले आणि पळत जाऊनच श्री मारुतीरायाला साष्टांग नमस्कार घातला. मारुतीकडे अत्यंत प्रेमाने पाहत असताना माझ्या डोक्यावर रुईची काही फुले येऊन पडली. त्याबरोबर मी इकडे तिकडे वळून पाहिले, परंतु तेथे हनुमंताच्या मूर्तीशिवाय कोणीच नव्हते. मी त्या फुलांना अत्यंत प्रेमाने छातीला लावून घेतले. श्रींनी जीजीच्या घरी अनेक दिव्य लीला केल्या. श्रींना अंतर्ज्ञान पूर्ण होते, परंतु ही श्वार स्वारी बऱ्याच वेळा सामान्य लोकांप्रमाणे जसे काही मला कळत नाही या आविर्भावाने राहत असे. श्रींची स्वारी वस्तीत राहायला आल्यापासून अनेक मंडळी आपल्या प्रपंचातील खाचखळगे भरून काढण्यासाठी काहीतरी मार्ग मिळावा म्हणून श्रींच्या दर्शनासाठी येत. एवढ्याचसाठी बहुधा प्रापंची लोक प्रापंचिक लोक सिद्ध महापुरुषांच्या शोधामध्ये असतात. एखादा कोणी जंतरमंतर करणारा, ताईत गंडे बांधणारा, नवग्रहांच्या दगडांची परीक्षा करणारा, छूमंतर करून अंगारा लावणारा, सट्ट्याचे नंबर अचूक सांगणारा, जमिनीतले पाणी दाखवणारा, शत्रूंचा नायनाट करणारा वगैरे अशा प्रकारचे साधू कोठे सापडतात का या शोधामध्ये बहुतेक ऐंशी प्रतिशत मंडळी असतात. श्रींची स्वारी फारच चतुर होती. अशा वस्ताद लोकांना भगवंताच्या नामाची टांग मारून कसे पराभूत करायचे ही विद्या माझ्या श्रींजवळ परिपूर्णपणे वास करून होती. श्रींची स्वारी इनामदारांच्या घरी आलेली असून महासिद्ध पुरुष आहेत हे कळताच दर्शनाला मंडळी येऊ लागली. काही अतिशहाणे परीक्षा घेण्यास येत असत. त्यांच्या मनातील खळबळ श्रींची स्वारी तिसऱ्याच माणसाजवळ बोलून दाखवी. जो खरा सद्भावनेने त्यांच्याकडे येई त्याच्याशी अत्यंत प्रेमाने परमार्थाच्या गोष्टी करत श्री करत असत आणि त्याला भगवंताच्या नामाला लावित असत. श्रींच्या भोवती अनेक मुलांचा गराडा असे. या मुलांच्या बरोबर स्वारी खेळ खेळत असे. ज्यावेळी दर्शनार्थी लोकांची फारच गर्दी होई तेव्हा ही स्वारी उठून रस्त्यावरून पळत सुटे. हा विलक्षण प्रकार श्री आपल्या बापाकडून म्हणजे सद्गुरूंकडून शिकून आले होते. श्री पळू लागले म्हणजे त्यांच्या पाठीमागे मुलांच्या झुंडीच्या झुंडी पळत सुटायच्या. रस्त्यात एखादी बैलगाडी आडवी आली तर ही स्वारी बैलगाडीला वाट न देता हनुमंतासारखे उड्डाण करून गाडीच्या पलीकडे जात असे. लहान मुलांना खूप मजा वाटे आणि ही बाळगोपाळ मंडळी अहो गुंडोजी बुवा थांबा असे म्हणून मागे मागे धावत जात असत.
जेव्हा ही मुले पाठलाग सोडित नसत तेव्हा ही स्वारी निवडुंगाच्या दाट झाडीत जाऊन बसत असे. जेव्हा बाळगोपाळ हिरमुसले होत तेव्हा ही स्वारी त्यांच्यापुढे दत्त म्हणून हजर होत असे. इकडे आमची स्वारी मारुती मंदिरात जपाला बसली आणि श्रींच्या इंदूरमधील दिव्यलीला आठवू लागली. माझ्या श्रींची स्वारी फारच गमतीदार होती. एकदा काय झाले, इंदूरचा त्यावेळचा राजा होळकर विशेष अडचणीत सापडला होता आणि म्हणूनच तो श्रींच्या दर्शनासाठी येणार होता. श्रींच्या मनात राजाला भेटायचे नव्हते, म्हणून तो राजा राजवाड्यातून भेटायला येण्यास निघाला. असे कळता श्रींनी एक गंमतच केली. श्रींनी जिजीच्या घरच्या मोलकरणीचे लुगडे नेसले आणि मोलकरणीला घेऊन जात्यावर दळायला बसले. नामदेवाच्या घरी जनीबरोबर प्रत्यक्ष पांडुरंग दळायला बसत असे. बहुतेक ही पूर्वजन्मीची जनी असावी. काय या मोलकरणीचे भाग्य, साक्षात विठोबाच लुगडे नेसून तिच्याबरोबर दळायला बसला. राजा आल्यावर इनामदारांनी त्यांचे स्वागत केले. सर्वजण बसले आणि मग राजाने विचारले, तुमच्याकडे जे सत्पुरुष आहेत त्यांचे दर्शन मला घ्यायचे आहे, ते कुठे आहेत? श्रींनी अगोदरच नाटकाची तालीम घेतली होती. त्यानुसार इनामदारांनी सांगण्यास सुरुवात केली. सरकार, ते आता घरात होते, पण त्यांचा काही भरवसा नसतो. ते केव्हाही कुठेही पळून जातात. इतक्यातच ते बाहेर पळून गेले. राजे सरकार म्हणाले, आम्ही दर्शनासाठी येऊन गेलो हे त्यांना कळवा. इनामदार जी सरकार असे म्हणाले व सरकार जाण्यास निघाले. त्यांच्या वाटेमध्येच श्री त्या मोलकरणीबरोबर दळत बसले होते आणि मोठमोठ्याने बायकी आवाजात ओव्या गात होते. परंतु त्याच्या किंवा त्याच्याबरोबर असलेल्या कोणाच्याही लक्षात आले नाही आणि म्हणून श्री प्रत्यक्ष घरात असून देखील राजाला त्या दिवशी दर्शन झाले नाही. राजा गेल्यावर सर्व मंडळी पोट धरून हसू लागली. जिजी तर हा दिव्य प्रकार पाहून थक्कच झाली. आमच्या स्वारीचा इकडे मारुती मंदिरात जप छान चालला होता. हे मंदिर म्हणजे काय, एका ओट्यावर मारुतीराय उभे असून बाजूला शेती आहे. वर्तमान स्थितीत या मंदिराचे काम चालू आहे. माझ्या श्रींच्या वास्तव्याने ही वास्तू अत्यंत दिव्य झाल्याने इथून पाय निघत नव्हता. पुण्याला जाणारी बस रात्री नऊच्या सुमाराला होती. श्रीराम. हरिओम तत्सत.